माफ करा शिवबाराजे म्हणत साताऱ्यात शिवतीर्थावरती तरुणांचे आत्मक्लेश उपोषण. शिवप्रताप दिन तारखेनुसार साजरा करण्याची केली मागणी. शिवप्रताप दिन तिथीवर साजरा करण्यास जिल्हा प्रशासनाचा शिवभक्तांनी शिवतीर्थावर रविवारी आत्मक्लेश करून निषेध केला.
शिवाजी महाराजांच्या या पुतळा परिसरामध्ये
या आंदोलनाचे पोस्टर छत्रपती शिवरायांच्या पुतळा परिसरात झळकवण्यात आले. शिवभक्त ऋषिकेश गायकवाड यांच्यासह त्यांचे सहकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. 10 नोव्हेंबर 1659 रोजी किल्ले प्रतापगडावर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला अफजल खान व शिवद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी वध हा शिवरायांच्या ऐतिहासिक कार्याचा मानबिंदू आहे. अर्थात शिवप्रताप दिन म्हणून तो साजरा केला जातो. पण सातारा जिल्हा प्रशासन मात्र तिथीनुसार शिवप्रताप दिन साजरा करते. वास्तविक पाहता 10 नोव्हेंबर रोजी शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट झाली होती. हा इतिहास असतानाही सातारा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शिवप्रताप दिन तिथीनुसार साजरा केला जातो. याविषयी वारंवार निवेदन देऊनही जिल्हाधिकारी यांच्यामार्फत केला जाणार शिवप्रताप दिन हा तिथीनुसार शिवप्रताप दिन साजरा करते. याच्या निषेधात साताऱ्यातील पवई नाक्यावर शिवतीर्थावरती शिवप्रेमीकडून माफ करा शिवबाराजे म्हणत आत्मक्लेश उपोषण करण्यात आले. यामध्ये ऋषिकेश गायकवाड, वैभव शिंदे, महेंद्र साठे, विक्रम गायकवाड, अशोक पवार, विष्णू आवारे, लक्ष्मण पोळ, अविनाश तुपे असे कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांतिकारी जय शिवराय. समस्त साताऱ्यातील तमाम सातारकरांना, मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळा परिसरामध्ये शिवतीर्थावर पोवई नाक्यावरती आम्ही आत्मक्लेश उपोषणाला बसलो आहोत. आत्मक्लेश उपोषणाला यासाठी बसलोय की ज्या बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659 रोजी किल्ले प्रतापगडावरती स्वराज्यावर चालून आलेलं संकट म्हणजेच अफजल खान आणि शिवद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी या दोघांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वहस्ते वध केला. तो दिवस पराक्रमाचा दिवस आहे. ऐतिहासिक शिवाजी महाराजांचं कार्य त्या दिवशी झालेलं आहे आणि तो दिवस 10 नोव्हेंबरचा दिवस आहे. खऱ्या अर्थानं शिवप्रताप दिन हा 10 नोव्हेंबर रोजी साजरा केला पाहिजे. म्हणून गेली 20 वर्ष ऐतिहासिक सातारा जिल्ह्यामध्ये किल्ले प्रतापगडावरती आम्ही सर्व शिवप्रेमी मिळून 10 नोव्हेंबर रोजी शिवाजी महाराजांनी केलेल्या ऐतिहासिक कार्याला उजाळा देण्यासाठी सातत्यपूर्ण शिवप्रताप दिन साजरा करत असतो. पण मात्र दुर्दैवानं सातारा जिल्हाधिकारी प्रशासन असेल, सातारचे सन्माननीय जिल्हाधिकारी असतील, यांच्यामार्फत शासनाच्या वतीनं केला जाणारा शिवप्रताप दिन हा तारखेनुसार न करता तिथीप्रमाणे केला जातो. आणि आज खेदानं सांगावं असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज हे तुम्हा आम्हा सर्वांचे राजे आहेत. 18 पगड 12 बलुतेदारांना सोबत घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य निर्माण केलं. त्या छत्रपती शिवाजी महाराज विज्ञानवादी होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणतीही लढाई तीथ पाहून मुहूर्त पाहून केली नाही. आपल्या कार्यकर्तृत्वावर त्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं आणि जगाला हेवा वाटेल असं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांचं असताना त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान कार्याला अपमान करण्याचं काम जिल्हाधिकारी प्रशासन वारंवार करत आहे.
आम्ही सन्माननीय कलेक्टर महोदयांना या अगोदर निवेदनाद्वारे कळवलेलं आहे की सन्माननीय कलेक्टर साहेब, आपण शिवप्रताप दिन तारखेनुसार करावा, तरी देखील सन्माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासन जाणीवपूर्वक खोटा इतिहास पसरवण्याचं काम करत आहे. शिवाजी महाराजांचा शिवप्रताप दिन हा 10 नोव्हेंबर रोजी न करता जाणीवपूर्वक तिथीप्रमाणे साजरा करत आहे आणि आज रोजी किल्ले प्रतापगडावरती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शिवप्रताप दिन साजरा केला जातोय. वास्तविक पाहता शिवप्रताप दिन साजरा करण्याबद्दल दुमत नाहीये, करावा, पण तो तारखेनुसार करण्यात यावा. ज्या दिवशी शिवाजी महाराजांची अफजलखानाची भेट झाली, ज्या दिवशी शिवाजी महाराजांनी अफजलखान आणि कृष्णा भास्कर कुलकर्णीचं खांडोळ केलं, तो दिवस 10 नोव्हेंबरचा आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने 10 नोव्हेंबर रोजीच शिवप्रताप दिन साजरा केला पाहिजे, तारखेनुसार केला पाहिजे, ही आमची सर्व एक रास्त मागणी आहे. पण असं न होता आम्ही त्यांना आजपर्यंत सन 2018 पासून निवेदन, रजिस्टर, एडी नोटीस देत आहोत, तरी देखील कलेक्टर महोदय तिथीप्रमाणे कार्यक्रम करतायत आणि ही निंदनीय बाब आहे. आणि या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून छत्रपती शिवाजी राजेंना अभिवादन करून माफ माफ करा शिवराजे म्हणत आम्ही जिल्हाधिकारी प्रशासनाचा तीव्र स्वरूपात निषेध करतो आणि आमच्या भावना सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज ना उद्या कळतील, पण त्यांनी किमान तारखेनुसार शिवप्रताप दिन साजरा केला पाहिजे आणि ही समस्त सातारकरांची, शिवप्रेमींची भावना आहे. आणि आज रोजी आम्ही त्यांच्या ह्या गैरकृत्याचा निषेध शिवाजी महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये करत आहोत. धन्यवाद.